खूप जणांना हा क्वेश्चन असतो की Mutual Fund आणि एस आय पीमध्ये नक्की काय फरक आहे. तर मित्रांनो, एस आय पी थ्रू तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता. एस आय पी असा एक प्लॅटफॉर्म आहे ज्याच्या थ्रू फंड मॅनेजर तुमची काही ठराविक रक्कम ही म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करत असतात. एक तुमची ठरवलेली रक्कम एका ठराविक दिवशी ही ॲटो डेबिट होत असते व ती संपूर्ण अमाऊंट ही म्युच्युअल फंडमध्ये ठरवलेल्या फंडमध्ये फंड मॅनेजर ही इन्व्हेस्टमेंट करत असतो. याच्या पाठीमागे तुम्हाला कमीत कमी बारा टक्के रिटर्न मिळतो व जास्तीत जास्त किती पण मिळू शकतो, जसे की पंधरा टक्के, वीस टक्के. ते संपूर्ण डिपेंड हे मार्केटवर राहतं, मार्केटच्या व्हॉलॅटिलिटीवर राहतं आणि त्याचबरोबर मार्केटच्या बुलिश ट्रेंडवर राहतं. त्याच्यानंतर याच्यामध्ये कंपाऊंड इंटरेस्ट राहतो. जसं की सपोज तुम्ही हजार रुपये जर इन्व्हेस्टमेंट करत असाल आणि बारा टक्क्यांनी जर तुम्हाला शंभर रुपये मिळत असतील तर ते शंभर रुपयाला पण पुन्हा पुढच्या वर्षी कंपाऊंड इंटरेस्ट राहतो. असा संपूर्ण प्लॅटफॉर्म असतो आणि तुमची इन्व्हेस्टमेंट ही ग्रोथ होत राहते. जर कोणाला इन्व्हेस्टमेंट करायची असेल म्युच्युअल फंडमध्ये, तुम्हाला एस आय पी स्टार्ट करायची असेल तर माझ्याशी कॉन्टॅक्ट साधा. Thank you.